तीच ती भाजी पोळी खाऊन आणि बनवून कंटाळा आला असेल तर आजची रेसिपी तुम्ही जरूर बनवा. आजचा स्वयंपाक खूपच झटपट पाच मिनिटांमध्ये बनवून हा तयार होणार आहे, तेही बिना दही, इनो, सोडा काहीही न वापरता. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, तेल थोडंसं गरम झाल्यानंतर जाडसर चिरलेला कांदा घालायचा, चार ते पाच लसणाच्या कळ्या, एक इंच अद्रक, मूठभर शेंगदाणे थोडेसे परतून घ्यायचे आहेत. आता थोडंसं परतल्यानंतर दोन चिरलेले टमाटे घालायचे जाडसर. आता चटणी जर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर या सगळ्याचं प्रमाण वाढवा. चवीनुसार मीठ, हळदी पावडर, लाल तिखट चवीनुसार, लाल मिरच्या घातल्या तरीही चालतील. अर्धा चम्मच जिरं टाकायचं आणि छान हे मिक्स करायचं, परतून घ्यायचं. आता परतल्यानंतर यामध्ये थोडीशी गोडवा येण्यासाठी थोडीशी साखर टाकायची. साखरेच्या ऐवजी गूळ टाकला तरीही चालेल. आता त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, छान हे मिक्स करायचं आहे, झाकण ठेवून थोडा वेळ होऊ द्यायचा आहे. तोपर्यंत आपण बॅटर बनवणार आहोत. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये एवढा रवा टाकून घेतला. तुम्हाला किती बनवायचं त्याच्यानुसार याचं प्रमाण कमी जास्त करून घ्या. आता एवढ्या रव्यासाठी दोन कच्चे बटाटे धुवून सालं सालं काढून धुवून चिरून घातले. आता त्यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि एकदम बारीक हे फिरून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता या ठिकाणी पाण्याचं प्रमाण थोडं जास्त झालं तरी काही हरकत नाही. छान हे मिक्स करायचं, त्यामध्ये बटाट्याचे तुकडेही राहिले नाही पाहिजे. जर असतील तर ते काढून घ्या. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हे छान असं मिक्स करायचं. हे पाय एवढं पातळसर असं हे बॅटर असलं पाहिजे. थोडंसं जिरं टाकलं आणि मिक्स केलेलं आहे. तर या ठिकाणी अगदी एक एक ते दोन मिनिटांमध्ये हे बॅटर बनवून तयार होते. तर बॅटर तयार आहे तोपर्यंत यालाही छान अशी वाफ आलेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीरी टाकायची आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून एकदम बारीक हे फिरून घ्यायचं आहे. चवीला खूप मस्त आणि बनवायला खूप सोपी झटपट अशी ही चटणी बनवून तयार होते.
जर थोडी पातळसर बनवायची असेल तर त्यामध्ये पाणी टाकलं तरीही चालेल. तर या ठिकाणी चटणी ही झटपट अशी बनवून तयार झालेली आहे. आता त्यावर तुम्हाला तडका द्यायचा असेल तर तडकाही देऊ शकता, पण यावर तडका देण्याचीही आवश्यकता नाही. अशीच चटणी खूप खमंग लागते. तोपर्यंत बॅटरही थोडंसं मुरलेलं आहे. आता लोखंडाच्याच ताव्यावर बनणार आहे, ज्या ताव्यावर मी पोळ्या करते. तर थोडंसं तेल लावून घेतलं, पाण्याचा शिडकावा मारला आणि रुमालाने पुसून घेतलं. एक ते दीड पळी बॅटर टाकलं आणि वाटीच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरून घेतलं. आता ताव्याचं तावा जास्त गरम झाला असेल तर गॅसची फ्लेम थोडीशी बारीक करा आणि थोडा थंड झाला असेल तर गॅसची फ्लेमही वाढवा. त्यावर थोडंसं तेल टाकलं आणि वरची सरफेस सर्व सुकल्यानंतर हलकंसं लालसर दिसल्यानंतर आपण हे उलथून घ्यायचं. खूप कागदासारखं पातळसर असं हे बटाट्याचं धिरडं बनवून तयार होते. आता उलट पुलट करून दोन्ही साईडनं मी मस्त असं भाजून घेणार आहे. तर प्रत्येक धिरडं बनवताना ताव्याला थोडंसं तेल लावायचं, पाण्याचा शिडकावा मारायचा, रुमालाने पुसून घ्यायचं आणि त्यामध्ये वर दीड पळी हे बॅटर टाकून घेतलं. आणि तुम्ही कितीही पातळ जरी बनवलं तरी हे बिलकुल ताव्याला चिटकणार नाही. आता या ठिकाणी तावा हा दररोज जे पोळ्या करतो तोच लोखंडी तावा वापरलेला आहे, नॉनस्टिकचा तावासुद्धा वापरायची गरज नाही आहे जर तुम्ही अशा पद्धतीने बनवलं तर. आता तावा चारी बाजूला मी थोडासा फिरवला म्हणजे सगळ्या बाजूला छान असं गरम होईल, नाहीतर धिरडं मधातच खूप असं लालसर होईल. आता वरची सर्व सरफेस सुकल्यानंतर त्याच्या कडा सर्वात प्रथम काढून घ्यायच्या आणि नंतर अलगद असं उलथून घ्यायचं. एकदम कागदासारखे असे हे धिरडे बनवून तयार होते. तर आता या ठिकाणी दोन्ही साईडनं भाजून घेतले. आता एवढ्याशा पिठापासून सात ते आठ धिरडी या ठिकाणी बनवून तयार होते. तर अगदी सुरुवातीला जरी बनवले तरी बिलकुल ताव्याला चिटकणार नाही, पण प्रत्येक धिरडी बनवताना तुम्हाला ताव्याला तेल आणि
पाण्याचा शिडकावा मारणं जरुरीचं आहे, त्यामुळे ताव्याला बिलकुल ही धिरडी चिटकणार नाहीत. आता वरून छान सुकल्यानंतर त्याच्या कडा अलगद अशा काढून घ्यायच्या आणि उलथून घ्यायचं आहे. जर तुम्हाला कडक धिरडी पाहिजे असेल तर थोडं उलट पुलट करून मीडियम गॅसवर छान हे भाजून घ्या. मस्त अशी वातडसर कडक अशी ही धिरडी बनवून तयार होते. तर या ठिकाणी आजचा स्वयंपाक खूपच झटपट आणि अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये तयार झालेला आहे. आता धिरडी जेव्हा गरम असतील तेव्हा थोडे कडक असतील, कुरकुरीत असतील आणि थंड झाल्यानंतर खूप मऊसूद अशी ही धिरडी बनवून तयार होते तर आणि चवीलाही खूप मस्त लागते. आता याचा आवाजही आहे का?
आता ही धिरडी बनवायची माझी पद्धत कशी वाटली कमेंट्स करून जरूर सांगा. आणि
चवीला तर खूप मस्त आणि बनवायलाही खूप सोपी आणि झटपट अशी ही पद्धत आहे. आता जेव्हा गरम राहते तेव्हा कडक राहते आणि जेव्हा थंडगार होतील तेव्हा खूप अशी मऊसूद ही धिरडी बनवून तयार होते. तर तर पाहू शकता खूप मऊसूद अशी ही नरम एकदम झालेली आहे. तर कसा वाटला आजचा स्वयंपाक जरूर सांगा. धन्यवाद.